Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे. आज मुदखेड येथे मुदखेड मराठी पत्रकार परिषदेतर्फे संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संविधानाने देशाला सदृढ लोकशाही दिली असून संविधान दिन हा स्वतंत्र भारतासाठी अत्यंत मोलाचा आहे. मानवाधिकारासह राष्ट्रीय ऐक्य, सामाजिक सलोखा जपण्यासाठी सर्वांनी नेहमी पुढाकार घेणे गरजेचे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येकाच्या मूलभूत अधिकाराकरिता देशाला ऐतिहासिक असा पायाभूत कायदा दिला. संविधानाचे मूल्य रुजविणे आपले प्रथम कर्तव्य असावे, त्यामुळेच या दिनाचा उद्देश साध्य होईल, असे प्रतिपादन मुदखेड येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांनी तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संविधान दिनानिमित्त येथील शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित कार्यक्रम प्रसंगी बोलताना सांगितले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. दरम्यान मुंबई येथे झालेल्या 26/11च्या भ्याड हल्ल्यातील हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रारंभी पत्रकार संघाचे माजी जिल्हा सहसचिव संजय कोलते यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले, तर सर्व उपस्थितांकडून शपथ घेण्यात आली. यावेळी पत्रकार प्रल्हाद मस्के, माजी नगरसेवक कैलाश गोडसे, माधव पाटील कदम, संजय औलवार, असगर हुसेन, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सूर्यकांतराव चौदंते यांनी संविधान दिनाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Kamble, police head constable Dilip Chakradhar, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, कुणाल चौधरी, पत्रकार ईश्वर पिन्नलवार, गंगाधर डांगे, साहेबराव गागलवाड, धम्मदाता कांबळे, अब्दुल रजाक, शेख जब्बार, अतिक अहमद, साहेबराव हौसरे, नामदेव बिचेवार, अमोल टेकले, हफीज कुरेशी, माधव गायकवाड, सुभाष चौदंते, अविनाश चौदंते, माजी नगरसेवक चांदू बोकेफोड, अविनाश झमकडे, साहेबराव चव्हाण, संजय उर्फ पप्पू सोनटक्के, सचिन चंद्रे, महावितरणचे यंत्र संचालक जनार्दन लेंडेवाड, मेंढका येथील माजी सरपंच लक्ष्मणराव इजळकर, उपसरपंच नारायण निखाते, मुजीब पठाण, राजरत्न क्षीरसागर, अशोक पाटील मंगल इजळीकर, आदित्य कोलते यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन पत्रकार संघाचे माजी जिल्हा सहसचिव संजय कोलते यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते यांनी केले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेस आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर
जय संविधान.
यानंतर 26/11, 26 नोव्हेंबर, 26/11चा जो मुंबई येथे दहशतवादी हल्ला झालेला होता, त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आपल्या जवानांना देखील आपण या निमित्ताने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सावधान.